नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागरजी मुनी महाराज यांचे 2 दिवसापूर्वी सल्लेखनापूर्वक समाधी झाली. त्यानिमित्त हालोंडी रुकडी माणगाव इथं व्यवहार बंद ठेवून विनयांजली वाहण्यात आली. यावेळी अनेकांनी आचार्य श्रींच्याबद्दल अनुभव कथन केले. जैन धर्मियांचे श्रद्धास्थान संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागरजी मुनी महाराज यांचे 2 दिवसांपूर्वी छत्तीसगड राज्यातील डोंगरगाव इथल्या चंद्रगिरी तीर्थक्षेत्री सल्लेखनापूर्वक समाधी झाली. त्यांच्या समाधीची वार्ता कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव जिल्ह्यात समजताच जैन अजैन भाविक वर्गात शोककळा पसरली. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं वीर महिला मंडळाच्या वतीने मंदिरामध्ये विनयांजली वाहण्यात आली. त्यानंतर त्यांच्या प्रतिमेचे गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वीर सेवा दल, दिगंबर जैन समाज मंदिर कमिटी उपस्थित होते. दरम्यान रुकडी इथल्या समस्त जैन समाजाच्या वतीने गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून मंदिरामध्ये विनयांजली वाहण्यात आली. माणगाव इथल्या समस्त दिगंबर जैन समाज वीर सेवा दल यांच्या वतीने आर्यका स्वस्ती श्री माताजी यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील प्रमुख मार्गावरून मौन रॅली काढण्यात आली. त्यानंतर मंदिरामध्ये विनयांजली वाहण्यात आली. दिवसभर गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते.
झालं काल पहाटे आणि आपल्या जैन समाजावरच नव्हे तर संपूर्ण भारतावर एक
सगळेजण विनयांजली काढूया महाराजांचे. महाराज म्हणजे एक 24वे तीर्थंकरातले एक 25वे तीर्थंकरच होते महाराजजी आणि त्यांनी 25वे तीर्थंकर
त्यांच्याबद्दल चार शब्द सांगतो, इथून विनांजली वाहतो. आचार्य विद्यासागर महाराज 10 ऑक्टोबर 1946 त्यांनी.